नमस्कार मित्रांनो, MrRushi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, सिद्धेश्वर मंदिर पाडळी, तालुका शिराळा, जिल्हा सांगली येथे जे मैदान चालू आहे त्या मैदानाचा गट क्रमांक एक ते गट क्रमांक सातचा जो निकाल आहे तो मी तुम्हाला इथे सांगणार आहे या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ पूर्णपणे बघा. चला तर आता व्हिडिओला आपण सुरुवात करूया. गट क्रमांक एकमध्ये तास क्रमांक दोनमधूनची गाडी धावली आहे. थैमान आणि पाखरेची गाडी ही सेमीसाठी पात्र झाली आहे. ड्रायव्हर होते भैया ड्रायव्हर वाटेगावकर. त्यानंतर तास गट क्रमांक दोनमधून तास क्रमांक चारमधूनची गाडी धावली आहे. पक्षा आणि शंकरची गाडी ही सेमीसाठी पात्र झाली आहे. ड्रायव्हर होते दादा ड्रायव्हर वाघेरीकर. गट क्रमांक तीनमधून तास क्रमांक पाचमधून गाडी धावलेली आहे. लखन आणि शंभूची गाडी ही सेमीसाठी पात्र झाली आहे. जे ड्रायव्हर होते ते होते अमित ड्रायव्हर. त्यानंतर गट क्रमांक चारमधून तास क्रमांक एकवरूनची गाडी धावली आहे. म्हणजेच उजवीला होता आदत किंग बाजी आणि डावीला होता two by two lucky Sheth. हा ही गाडी सेमीसाठी पात्र झाली आहे. ड्रायव्हर होते संदीप ड्रायव्हर धुमावाडीकर. गट क्रमांक पाचचा जो निकाल आहे तो तास क्रमांक पाचमधून जी गाडी धावली आहे सदाभाऊ कदम मास्तर रेठरेकरांचा आदत किंग चिक्या आणि त्यासोबत पळाला आहे कालेकरांचा राफेल. तर ही गाडी सेमीसाठी पात्र झाली आहे. गट क्रमांक सहामधून तास क्रमांक तीनमधून गा धावलेली गाडी वाकुर्डेकरांचा सोन्या आणि त्याच्यासोबत कोणता नंदी पाहायला अद्याप माहीत नाही आहे, त्यामुळे तास क्रमांक तीनमधून ही गाडी सेमीसाठी पात्र झाली आहे. गट क्रमांक सातमधून तास क्रमांक चारमधून जी गाडी धावली आहे आबा पैलवान तांबवेकरांचा राजा तसेच सतीश पाटील शिराळा पोलीस यांचा जो माऊली आहे ही गाडी सेमीसाठी पात्र झाली आहे. डा जे ड्रायव्हर होते ते होते बारीक ड्रायव्हर तांबवेकर. तर मित्रांनो, हा आहे निकाल गट क्रमांक एक ते गट क्रमांक सातमध्ये जे सेमीफायनलसाठी पात्र झालेले नंदी आहेत त्यांचा हा निकाल मी तुम्हाला सांगितला. हे मैदान होते सिद्धेश्वर मंदिर पाडळी, तालुका शिराळा, जिल्हा सांगली आणि हे मैदान लाईव्ह आपल्याला दिसत आहे. पी थ्री लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपल्याला हे मैदान लाईव्ह दिसत आहे. तर मित्रांनो, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.